हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात? चला तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. इथे सकाळी सकाळी माझी मस्त चहा पाणी झाली आणि आता घरचं काम चालू आहे. तुम्हाला तर माहित आहे सकाळी सकाळी कशी कामं असतात मागे. तर म्हटलं चला आता ह्या कामामध्ये एक आपण हे बनवून टाकू, काम हे होतंय आणि आपलं व्हिडिओ बनवणंही होतंय. तसं तर काही दुसरं टॉपिक नाहीच आहे बनवायला, तर असंच काही ना काही घरामधलं चालू असतो उद्योग. तर म्हटलं चला बनवूया त्याच्यावरच. तर आता इथं मी गॅस वगैरे घासून काढलाय आणि दोन दिवस झाले काही घासलाच नव्हता. तर स्वयंपाक बनवतो ना तर खूप घाण होते, दूध सांडतं, भाजी वगैरे काही बनवत असलं तर सांडून जाते त्याचे. म्हटलं चला आता त्याला घासून घेते आणि पुसून घेते मस्तपैकी. तर फक्त चहा झाला होता माझा, अजून आंघोळ धुणं वगैरे सगळं स्वयंपाक भांडे सगळं बाकी होतं. आणि हे बघा पुढच्या घरामध्ये तर राडा बघा तुम्ही कसा आहे. दादू इतका राडा करून ठेवतो ना घरामध्ये, कागद काय पतंग काय, ते आता पतंगाचं तर सगळं संपून गेलेलं आहे, तरी त्याचं चालूच असते. पतंग आणून घरामध्ये नुसतं टाकून देतो, खेळणं तर होत नाही त्याला, पण नुसतं आणून आणून टाकतो तो घरामध्ये. आणि हे बघा नुसता वरचा पसारा खाली आणून टाकेन, कागद करीन. आणि आता लहान लेकरं असते तर राडा घरामध्ये असतोच, ते तर सगळ्यांनाच माहिती आहे. अं, ज्याच्या घरामध्ये लहान लेकरं असले की तिथं असं काही ना काही राडा असतोच. आणि मुलांना कितीही दाबा ते काही ऐकत नाही, ते राडा काढल्याशिवाय काही राहतच नाही. आणि त्याचे खेळणे वगैरे इतके खाली काढतो ना तो, तर मी असे वर ठेवून दिले की असेच खाली काढून घेतो. तर एवढा राडा सगळा उचलून घेतला, झाडून वगैरे काढलं. म्हणलं चला आता हे बघा हे कपड्याच्या घड्या घालणं किती राहिलेले आहेत माझे. दोन तीन दिवस झाले कपडे धुतले, आणले की टाकले, आणले की टाकले, असं होतंय आपल्याकडून. असं वाटतंय की नंतर करीन नंतर करीन, पण ते लक्षामध्ये राहत नाही. आणि काही ना काही कामे आपल्या मागे निघतात आणि मग ते तसेच मागे पडून जाते. तर हे बघा दोन तीन दिवसाचे कपडे एवढे मोठे साचलेत, तर म्हटलं चला आता पहिले त्याच्या घड्या घालून घेते, नाहीतर मग अजून का दोन दिवस ठेवले की पुरे कपाटच रिकामं होऊन जाईल आणि पुरे कपडे बाहेर येऊन जातील. एक तर कपाटामध्ये जागा राहत नाही कपडे ठेवायला, इतके कपडे होतात. तरी आपल्या वरून चालूच असते कपडे घ्यायचे कामं, साड्या घ्यायचे हे, सण आला की घे साड्या, सण आला की घे साड्या. माझ्या कपाटात तर खरंच जागाच राहिली नाही, एवढे कपडे झाले. आणि म्हटलं चला आता हे कपड्याच्या घड्या वगैरे घालते. मुलांचेही तेवढेच, माझेही तेवढेच, त्यांच्या पप्पाचेही तेवढेच. खूप कपडे होऊन जातात हे. आणि कपडे ठेवायला एकच कपाट आहे, तर एवढे कपडे कपाटामध्ये काही बसत नाही. तर तरी मी कसं तरी ऍडजस्ट करून ठेवतेच त्याच्यामध्ये. घड्या घातली की सगळे बसून जातात, कारण घड्या आपण तसे घातल्या ना बारीक छान एकदम तर बसून जातात. तर सगळे कपड्याच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या आणि मी माझी आंघोळ वगैरे करून घेतली. तर म्हटलं चला आता एकदा डोकं ते विचरून घेते, मग स्वयंपाकाला लागलं की आपलं काम मग अजून मागे राहून जाते. तर पहिलं मग स्वतःच उरकून घेतलं आणि आता लगेच स्वयंपाकाला लागली. म्हणलं चला आता पोळ्या टाकून घेते. मग काय होऊन जाते, दादूचे पप्पा येतात ड्युटीहून, तर दुपारी येतात ना ते, तर त्यामुळे त्यांना स्वयंपाक मग पाहिजे ना तोपर्यंत. तर आमच्या इकडे हे बघा, हे विकायला येतात ना भाजीपाला लोक, त्याचा आवाज येतोय. आणि आमचं घर रोडवर असल्यामुळे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बी सांगितलं आहे की रोडवरच घर आहे, तर एकदम स्पष्ट ऐकायला येतंय ते काही बी असं भाजीपाला विकायला आलं का. तर मला असं काही बाजूला आहेच नाही ना व्हिडिओसाठी, तर पुढच्या घरामध्येच माझं हे सगळं काही असतंय ना व्हिडिओचं, तर त्यामुळेच ते आवाज येतोय. तर जाऊ द्या, त्या आवाजाला इग्नोर करा तुम्ही. म्हटलं चला आता इथं आता पीठ मळून घेतलं होतं, आता लगेच पोळ्या टाकत होते. आणि मला आज हे बनवायची होती बघा, मिरची घेतली होती मी, दहा रुपये पावशेर, खूप स्वस्ती आहे, तर म्हटलं चला घेऊया. आणि फिक्की डाळ बनवायची होती, तर त्यासोबत खूप छान लागते. म्हटलं चला आता हिला धुवून घेतली मस्तपैकी. आणि खूपच जास्त मोठी मोठी होती ना, त्यामुळे तिला असं मधून थोडंसं कट करत होते. कट करून आणि असं मस्त तिला उभं चिरून मग त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि भरून घ्यायची. खूप छान लागते खायला. आणि फिक्की डाळीसोबत जास्तच म्हणजे खायला छान लागते. आणि मिरची एकदम तिखट बी नसते, थोडी नॉर्मल असते, तर डाळीसोबत चांगली लागते. तर बनवून घेतली, जेवण वगैरे झाले, ती क्लिप काय मी याच्यात घेतली नाही जेवणाची त्याची. तर जेवण वगैरे झाले होते. आणि हे बघा, पायपुसणी माझी बनायची राहिली होती, म्हणलं चला आता हिला बनवून घेते. आजच्या आज ही कंप्लीट होऊन जाते बरं का. दोन तीन दिवस झालेत मी हिला बनवते. तर काही ना काही काम असल्यामुळे होत नाही ना. तर म्हणलं चला आता आज जेवण झालं होतं दुपारून, लगेच बसून घेतलं मी बनवायला. म्हणलं चला आता आज हिला काही झाल्याशिवाय काही ठेवतच नाही. तर खरंच तसंच केलं मी, हिला पूर्ण बनवूनच घेतली. तर दोन तीन दिवसापासून म्हणलं ना मी तुम्हाला बनवून घेईन, तर मागं काही ना काही कामं माझे निघतच असतात, मुलांचे असतात किंवा त्याच्या पप्पाचे असतात, हे बनव ते दे हे दे चालूच असतं. तर आज फक्त जेवण केले आणि भांडे वगैरे माझे राहिले होते अजून घासायचे जेवणाचे ते. म्हटलं जाऊ दे मी नंतर घासून घेईन एवढे झाल्यावर, पहिले एवढी पायपुसणी बनवून घेते. आणि हे बघा दीदीचं काय चालू होतं आणि खेळायचं काम. शाळेतून आली आणि ती चिकट माती असते बघा, ती दुकानामध्ये भेटते, त्याचंच काहीतरी खेळणं तिचं चालू होतं. आणि माझं पायपुसणी बनायचं काम चालू होतं. तर आता मी काही हिला आज सुट्टी देणारच नव्हते झाल्याशिवाय. आणि कामं काय आपली निघतच असतात घरी काही ना काही काही ना काही, पण मी आज कोणतंच काम केलेलं नव्हतं घरचं. सकाळीच तुम्ही बघितलं सगळे कामं आवरून घेतले होते आणि त्यासाठीच मी सगळे कामं आवरून घेतले की म्हणलं आता पायपुसणी आपली आज झालीच पाहिजे कंप्लीट, कारण दुसरीही बनायची मला, तर त्यामुळेच. तशी आपण आणू शकतो, या जास्त महाग भेटत नाही, पण असं रिकाम्या साड्या पडलेल्या असतात ना, ते वायाला जाऊस म्हटलं चला तिचीच बनवून घेऊया. साड्या तशा बी आपल्या काही कामात येत नाही, जुन्या झाल्या की आपण घालत नाही. तर मग असं काही ना काही त्याचं झालं तर चांगली गोष्ट आहे ना, काही ना काही कामात येते ते. तर तसे तर पायपुसणे आहे मला, पण ह्या बनवल्या मी, मला येतात तर म्हणलं कशाला उगाच. मग खूप दिवस झाले आपण बनवलं नाही की आपल्या लक्षात राहत नाही, लक्षातून जातंय. मग ते थोडं असं हात बसला ना त्याच्यावर, म्हणजे असं बनत राहिलं ना तर मग आपल्या लक्षातूनही जात नाही आणि आपल्याला ते येतं बी. त्यामुळेच मी असं लक्षातून न जाण्यासाठी बनवत राहते कायमचे, असं म्हणजे नेहमी नेहमी पायपुसणी ते बनवतच राहते. आता ब्लाऊज ते बनवायचंय मला, त्याच्यावर काही बसणं होईनच नाहीये, तर ते एखाद्या दिवशी नक्कीच दाखवेल मी तुम्हाला. तर म्हटलं चला आता पहिलं एवढं झालं. हे बघा पायपुसणी एवढी झाली, आता थोडीशीच बाकी होती ती, म्हटलं आता ही होऊन जाईल एवढी, त्यामुळेच मी मला दाखवत होते. तर हे बघा कंप्लीट माझी पायपुसणी आता झाली होती, तर एकदम क्लिअर. आणि म्हटलं चला आता तुम्हालाही दाखवूया. तर दोन तीन दिवस हिला लागलेच मला बनवायला बरं का, काम वगैरे करून. नाही तर तशी तर कोणी कोणी एकदम फास्ट असतं ना, तर एक दिवसात येऊन जातं त्यांचं. पण काम वगैरे असतं आपल्या मागे, तर त्यामुळे दोन दिवस तिला मला लागले, दोन तीन दिवस. हे बघा आलंच लगे दूधमध्ये, आता चहा करायचा होता, तर म्हटलं चला चहा बनवते. तर किचनमध्ये येऊन बघते तर बघा हा राडा. सकाळी मी सगळा राडा किचन मधला तुमच्या देखत उचललाय, सगळा किचन धुवून धुवून काढला. तर दुपारपर्यंत मी इकडं पाय टाकला नाही तर बघा राडा किचनमध्ये. असं होतंय किचनमध्ये. मी म्हटलं चला आता पाय पुसली बनूस तर मी काही इथून हालतच नाही. तर किचनचा तर एकदम असा राडा होऊन बसला किचनमध्ये. मी पाहूनच हे झाली त्याला, म्हटलं चला गड्या पहिले हे राडा उचलून घेते, मग नंतर चहा ठेवते. तर मुलांनी काय जेवण वगैरे केले का आणलं ठेवलं किचनवर, पाणी पिले की ठेवलं गिलास किचनवर. आणि सकाळी तर आम्ही जेवण करून तिथे भांडे ठेवलेच होते मी, ते बाकीच होते. पण मुलांनी दुपारी जेवण वगैरे करूनच मग अजून खूप जास्त तिथं राडा होऊन गेला किचनवर. आणि किचनवर राडा असला की असं काम जमत नाही मग आपल्याला, किचनवर काहीच सुचत नाही. तर म्हटलं चला पहिलं हे उचलून घेते आणि मग बाकीचे कामं करते बाबा, चहा नंतर करते. कारण की असा राडा असला आसपास किचनच्या तर बिलकुल कामच जमत नाही तिथं. तर मी पहिलं पुसून वगैरे काढलं, सगळं घेतलं खाली भांडे ते घासायला. आणि एवढा राडा पाहून तर खूप हेच झाली होती मी. तर हे बघा मग एकदम सगळं स्वच्छ करून घेतलं आणि आता चहा ठेवायला लागली होती. आणि चहा ठेवायची होती. आणि हे बघा चिकन आणलं होतं, म्हणलं चला आता चिकनची भाजी बनवायची होती. आज सकाळी डाळ खाल्ली होती दादूच्या पप्पानी, खूप मुश्किलनं खाल्ली, खात नाही ते कधी डाळ. तर लगेच चिकन घेऊन आले होते आणि आता मला चिकनची भाजी बनवायची होती. तर म्हणलं चला चहा बनवून घेते आणि आता लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागते. आणि संध्याकाळचा स्वयंपाक दाखवला असता तो खूप मोठा ब्लॉग झाला असता. तर फक्त इथूनच मी दाखवलेला आहे की चहा करायचा आहे आता आणि लगेच स्वयंपाकाला लागून जायचं आहे. त्यामुळं मग बाकीचं काही संध्याकाळचा स्वयंपाक दाखवत नाही मी, खूप मोठा ब्लॉग होऊन जाईल. तर म्हटलं चला आता इथंच माझा ब्लॉग मी एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.